नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 20 जुलै 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, काल क्विंटल मागे 80 ते 100 रुपयाची तूर बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्या तालुक्यात तुरीला काय बाजारभाव होते सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती बार्शी या ठिकाणी लाल तुरीची 377 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर होते 6500 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 6600, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी, 6 क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर 6012 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6012, तर जास्तीत जास्त दरसुद्धा 6012 रुपये प्रति क्विंटलपर्यंत राहुरी वांबोरी या ठिकाणी तुरीला बाजारभाव मिळालेले आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भोकर, 20 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6600 रुपये, सर्वसाधारण दर 6080, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6112 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, 911 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5905 रुपये, सर्वसाधारण दर 6305, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6580 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे रिसोड, 600 क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर 5700 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6080 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6080 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6445 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे देवणी, 5 क्विंटल तूर आवक आलेली होती. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो हिंगोली, तूर गाजर आवक आलेली होती 100 क्विंटलची, कमीत कमी दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6040 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6275 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर, 26 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6005 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6200, तर जास्तीत जास्त दर 6440 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर, 2231 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6040 रुपये, सर्वसाधारण दर 6500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मित्रांनो 6700 रुपये. या ठिकाणी देखील मित्रांनो 100 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभावामध्ये वाढ काल बघायला मिळालेली आहे. 6700 रुपये उच्चांकी दर लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तुरीला बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतर बाजार समिती अकोला, तूर लाल 844 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6785 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6475 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती, 2775 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6335, तर जास्तीत जास्त दर 6470. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धुळे, 3 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर 5605, तर जास्तीत जास्त दर 6695 रुपये. त्यानंतर बाजार समिती मालेगाव 30 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 3570 रुपये, सर्वसाधारण दर होते 5500 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती चिखली 68 क्विंटल लाल तुरीची आवक काल संध्याकाळपर्यंत या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर 5850, तर जास्तीत जास्त दर 6350. त्यानंतर बाजार समिती मूर्तिजापूर जिल्हा अकोला लाल तुरीची 250 क्विंटलची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 6120 रुपये, सर्वसाधारण दर 6285, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6445. त्यानंतर बाजार समिती सावनेर जिल्हा नागपूर लाल तुरीची 510 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर 6101 रुपये, सर्वसाधारण दर 6330, तर जास्तीत जास्त दर 6500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती तेल्हारा जिल्हा अकोला 140 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 6240, सर्वसाधारण दर 6330, तर जास्तीत जास्त दर 6560 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लोणार, आवक आलेली होती मित्रांनो 112 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6150 रुपये, सर्वसाधारण दर होते 6275, तर जास्तीत जास्त दर 6400 रुपये. त्यानंतर निलंगा तूरलाल 15 क्विंटलची आवक, कमीत कमी दर या ठिकाणी 5600 रुपये, सर्वसाधारण दर 6200, तर जास्तीत जास्त दर 6330. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजनी 57 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6001 रुपये, सर्वसाधारण दर 6275 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6550. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सेनगाव 47 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6050 रुपये, सर्वसाधारण दर 6200 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होते 6300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बाबुळगाव तूर लाल 350 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5801 रुपये, सर्वसाधारण दर 6051 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मित्रांनो 6280 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सेलू, आवक आलेली होती 147 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर निघालेले आहे या ठिकाणी 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6400 रुपये, तर सर्वसाधारण दर 6250. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी तूरलाल 1000 क्विंटलची जबरदस्त आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर 6004, तर जास्तीत जास्त दर 6700 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उमरेड जिल्हा नागपूर, कमीत कमी दर 5310 रुपये, सर्वसाधारण दर 5450, तर जास्तीत जास्त दर 5770. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वैजापूर शिऊर लोकल तूर 4 क्विंटल आवक, कमीत कमी दर 6351 रुपये, सर्वसाधारण दर 6353 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड तूर पांढरी, कमीत कमी दर निघालेले आहे 6300 रुपये, सर्वसाधारण दर होते 6375, तर जास्तीत जास्त दर 6500 रुपये. त्यानंतर बाजार समिती शेवगाव तूर पांढरी 20 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6250 रुपये, सर्वसाधारण दर होते 6250, तर जास्तीत जास्त दर 6250. त्यानंतर पुढील बाजार समिती गेवराई तूर पांढरी 40 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6300, तर जास्तीत जास्त दर 6500. त्यानंतर औराद शहाजनी 78 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6700 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6325 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. 15 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 6350 रुपये, सर्वसाधारण दर 6375, तर जास्तीत जास्त दर 6400 रुपये. त्यानंतर बाजार समिती दोंडाईचा 10 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 5000 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होते 5600, तर जास्तीत जास्त दर 5800 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आवक आलेली होती 3000 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 6100 रुपये. मित्रांनो, हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जवळपास 140 रुपये प्रति क्विंटलपर्यंत काल बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळालेली होती. जवळपास 7010 ते 7020 रुपये प्रति क्विंटलपर्यंत चांगल्या तुरीला बाजारभाव हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मिळालेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अंजनगाव सुर्जी. 350 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर निघालेले आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6600 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6100 रुपये. त्यानंतर बाजार समिती या ठिकाणी मलकापूर 1700 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6800, तर सर्वसाधारण दर 6503 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो वरोरा, कमीत कमी दर निघालेले आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6300 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 6100 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, राज्यातील बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये जवळपास 80 ते 120 रुपये प्रति क्विंटलपर्यंत काल बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळालेली असून उर्वरित राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये स्थिरता बघायला मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.